आता फेब्रुवारीमध्ये तुम्ही मिरची, वांगी, टोमॅटो यासारख्या झाडांना या खतांचा जर वापर केला तर झाडांची वाढ ही चांगली होईलच, पण झाडे फुलांनी आणि फळांनी अगदी भरगच्च होऊन जातील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये झाडांना भरपूर अशा भाज्या लागण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, झाडाला लागणारा सूर्यप्रकाश, पाणी या सगळ्या विषयाची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या टोमॅटो, मिरची यासारख्या झाडांना जेव्हा फुले यायला सुरुवात होते तेव्हा त्यांना जास्त पोषक तत्वांची म्हणजेच खतांचीही गरज असते, कारण फुले आल्यानंतर त्याचे फळामध्ये हे रूपांतर होण्यासाठी दर दहा ते बारा दिवसातून एकदा वेळोवेळी अदलून बदलून योग्य ती खते देणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी तुम्हाला बाजारातून कोणतेही खते आणण्याची गरज नसते. आपल्या घरामध्येच अशा खूप साऱ्या वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून हा वापर केला करून घरच्या घरीच खूप साऱ्या भाज्या मिळवू शकता, तेही ऑर्गॅनिक पद्धतीने. त्याचबरोबर झाडावरती अशा प्रकारे फुले यायला सुरुवात झाल्यानंतर झाडांना पाणी देखील हे प्रमाणशीरच द्यायचे, म्हणजे कुंडीतील माती हे चेक करूनच आपल्याला पाणी द्यायचे आहे, कारण जास्ती पाण्यामुळे झाडावरती जी फुले लागलेली असतात ती पिवळी होऊन ही गळायला सुरुवात होत असते. त्यामुळे फुले लागल्यानंतर झाडांना पाणी हे कुंडीतील माती चेक करून, म्हणजे वरच्या बाजूची जी माती आहे ती दीड ते दोन इंच एवढी कोरडी झाल्यानंतरच त्यांना पाणी हे द्यायचे आहे. आता आपण झाडांना भरपूर फुले फळे लागण्यासाठी ज्या खतांचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे या सुकलेल्या केळीच्या साली आहेत. केळीच्या साली या झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत, कारण याच्यामध्ये झाडांना भरपूर फुले फळे लागण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची आवश्यकता असते ते सर्व घटक या सालीमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर झाडांना खत म्हणून केला तर झाडावरती भरपूर फुले फळे लागतात. जर तुमच्याकडे केळीच्या साली नसतील तर तुम्ही बटाट्याच्या सालींचा देखील हा वापर करू शकता. झाडांना भरपूर फुले फळे लागण्यासाठी झाडांची चांगली वाढ होणे देखील तितकेच आवश्यक असते. तर त्यासाठी महिन्यातून एकदा कोणत्याही एखाद्या नायट्रोजनयुक्त खताचा वापर करावा. खतातील या नायट्रोजनमुळे झाडांची वाढ चांगली होते. त्याचबरोबर झाडांची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची हिरवीगार होण्यासाठी देखील ही मदत होते. झाडाची पाने ही जेवढी आपली निरोगी असतात तेवढेच आपले झाड देखील हे निरोगी असते. तर त्यासाठी तुम्ही शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या नायट्रोजनयुक्त खताचा वापर हा महिन्यातून एकदा झाडांसाठी हा जरूर करावा. आता मी ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही अंड्याची टरफले आहेत. अंड्याच्या टरफलामध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर झाडांना खत म्हणून केला तर झाडांची वाढ चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. झाडावरील फांद्या जेवढ्या मजबूत असतात तेवढीच त्या झाडाच्या फांदीवरती फुले आणि फळेही जास्त प्रमाणामध्येही लागत राहतात. जर तुम्ही अंड्याच्या टरफलांचा वापर करत नसाल तर त्यासाठी तुम्ही दही आणि ताकाचा देखील वापर करू शकता. त्याच्या वापराने देखील आपली झाडे ही चांगली वाढतात आणि भरपूर फुले फळे लागण्यास मदत होते. झाडांना खते देण्याबरोबरच झाडाच्या कुंडीतील माती देखील ही अधूनमधून म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते. मातीमध्ये ऑक्सिजन हा खेळता राहिल्यामुळे झाडांच्या मुळापर्यंत तो व्यवस्थित पोहोचला जातो आणि आपली झाडे ही चांगली वाढतात. आता आपण ही जी खते देणार आहोत ती झाडांना देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला ही खते ही द्यायची आहे. अशा प्रकारे गोल वर्तुळ करून खते दिल्यामुळे झाडाच्या मातीमध्ये ती व्यवस्थित मिक्स होतात. आपण आता जी अंड्याची टरफले घेतलेली आहेत ती एका झाडासाठी हे एक मुठी आणि ज्या केळीच्या साली आहेत त्या साधारण एक ते दीड चमचा या प्रमाणामध्ये एका झाडासाठी महिन्यातून एकदाच या खताचा वापर हा करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही अंड्याची टरफले, केळीच्या साली यांचा वापर करून देखील झाडावरती भरपूर अशी फुले आणि फळे ही मिळवू शकता. मातीमध्ये ही खते मिक्स केल्यानंतर त्याच्यावरती भरपूर असे हे पाणी द्यायचे, म्हणजे ही खते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.